Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया आंब्याचं लोणचं. आंब्याचा सीझन संपत आला आहे आणि बहुतेक घरामध्ये लोणचं करून ठेवतात, जेणेकरून आपण आंब्याचं चव वर्षभर चाखू शकू. पण बऱ्याचदा आंब्याचं लोणचं खराब होतं. तयार केलेलं लोणचं अगदी वर्षभर टिकावं म्हणून टिप्स सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जे साहित्य वापरणार होते, मसाले वगैरे वापरणार होते किंवा बरणीत जे लोणचं भरून ठेवणार होते ते सर्व मी आधी स्वच्छ धुवून घेतलं आणि उन्हात सुकत ठेवलं आहे. भांडीसुद्धा सुकवून घेतली होती उन्हामध्ये. त्यानंतर जे मसाले होते ते सर्व असे ताटामध्ये पसरवून ठेवले आणि जवळपास 2 तासासाठी उन्हामध्ये सुकवून घेतले होते. चांगलं कडक ऊन लागू द्यायचं म्हणजे लोणचं खराब होत नाही. आणि जी बरणी आहे, बरणीला आपण ज्या बरणीमध्ये लोणचं ठेवणार आहोत तीसुद्धा स्वच्छ घासून घेतली आणि तीसुद्धा उन्हामध्ये वाळायला ठेवली आहे. हे सर्व सुकून झालं होतं. त्यानंतर मी याला 2 तासानंतर घरात घेऊन आले आणि त्यानंतर मी कैऱ्या फोडून आणल्या. ज्या कैऱ्या मी घेतल्या होत्या 3 किलो घेतल्या होत्या. कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या. जिथून कैऱ्या घेतल्या त्यांच्याकडेच पाणी असतं. कैऱ्या धुवून घेतल्या, घरून एक कपडा घेऊन गेले ते स्वच्छ पुसून घेतल्या आणि पेपर वगैरे अंथरून घेतला आणि अशा प्रकारे अडकित्यावर कैऱ्या तिथंच फोडून घेतल्या, कारण या ज्या कैऱ्या असतात खूप कडक असतात, त्यामुळे त्या तिथंच फोडून घेतल्या. ज्या कैऱ्या वापरतो आपण त्या अजिबात नरम नसल्या पाहिजे. मी ज्या कैऱ्या घेतल्या त्या एकदम कडक होत्या आणि फ्रेश कैऱ्या वापरायची शक्यतो. त्या काकांनी व्यवस्थित कैऱ्या मला पाहिजे होत्या तशा छोट्या साईजमध्ये फोडून दिल्या. फोडून घेतलेल्या कैऱ्या घरी आणल्या आणि त्यानंतर त्याला असं ताटामध्ये टाकून घेतलं, मोठ्या परातीत टाकल्या आणि एका कॉटनच्या कपड्याने सर्व कैऱ्या स्वच्छ पुसून घेतल्या आणि अशा प्रकारे ताटामध्ये सुकत घातल्या. कैरी वापरताना नरम वापरायची नाही, म्हणजे आपला आंबा जो आहे तो व्यवस्थित वर्षभर टिकून राहतो. आणि यामध्ये जे कचरा असतो तो सुद्धा अगदी एक एक फोड ही हाताने पकडून घ्यायची आणि त्याच्या आतली जी छोटी कोय असते ती काढून टाकून याला पुसून घ्यायचं. हे बघा, मी पूर्ण कैऱ्या अशा स्वच्छ करून घेतल्या आणि त्यानंतर या कैऱ्या मी फॅनच्या हवेमध्ये जवळपास 2 ते 3 तासासाठी सुकवून घेतल्या आहे. आपण आता मसाला किती घेतला आहे ते सांगते तुम्हाला. मी बडीशोप घेतली आहे 100 ग्रॅम, धने घेतले 50 ग्रॅम, मोहरीची डाळ घेतली आहे 500 ग्रॅम, विलायची घेतली आहेत 5-6 आणि लवंग घेतलेले आहेत 15, मिरे आहे 20, दालचिनी घेतली आहे 10 ग्रॅम आणि लसूण घेतला आहे अर्धी वाटी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ घेतलं आहे 250 ग्रॅम. आता यातला मीठ सोडून इतर सर्व साहित्य हलकंसं कढईमध्ये भाजून घ्यायचं. जे खडे मसाले आहेत त्याला थोडं जास्त वेळ भाजायचं आणि बाकीचे जे आहे त्याला कमी वेळ भाजायचं. मी तुम्हाला दाखवते इथं जे खडे मसाले आहेत ते कढईमध्ये घातले मी. ही कढई आणि हा चमचासुद्धा मी उन्हामध्ये सुकवून घेतला होता घासल्यानंतर, म्हणजे पाण्याचा अगदी स्पर्शसुद्धा मसाल्याला पण नाही आणि कुठल्याच गोष्टीला व्हायला नको, त्यामुळं व्यवस्थित ती काळजी जर घेतली तर लोणचं अजिबात खराब होत नाही, व्यवस्थित राहतं. त्यानंतर शोप मी इथं भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि हलकासा कलर बदलेपर्यंत शोप भाजून घेतली.
हे बघा, कलर बदलला आहे शोपचा. काढून घेतले. त्यानंतर धने घातले आहेत. धने स्वच्छ करून घ्यायचे. कधी कधी धन्यामध्ये खडे किंवा काड्या वगैरे असतात, ते सर्व निवडून घ्यायचं आणि लो फ्लेमवरच धने पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि त्याचबरोबर मी इथं मेथीदाणेसुद्धा वापरलेले आहे. मेथीदाणे आहे 5 चमचे. मोहरीची डाळ घेतली होती अर्धा किलो, ती पूर्ण डाळ मी कढईमध्ये घातली आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून थोडा वेळ भाजून घ्यायची, 1-2 मिनिटासाठी फक्त. म्हणजे त्यात जर काही मॉइश्चर वगैरे असेल ते निघून जातं आणि आपला मसाला व्यवस्थित राहिला तर लोणचंसुद्धा व्यवस्थित राहतं, बिलकुल खराब होत नाही. अगदी हलकीशी परतवून घेतली मी 2 मिनिटासाठी फक्त. परतून घेतलेली डाळ एका टोपलीमध्ये काढून घेतली आणि गार करायला हे सर्व ठेवून दिलं. फक्त हलकीशी गरम झाली होती. त्यानंतर मी कढईमध्ये मेथीचे दाणे घातले आहे. मेथी हलकीशी परतून घेतली आणि सर्व साहित्य गार झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहे. आपल्याला यातली जी मेथी आणि जो खडा मसाला आहे त्याची अशी रवाळ पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे मी हे सर्व एकत्र घातलं आणि हे बघा, बारीक करून झालेली पावडर मी या परातीमध्ये काढून घेतली. त्यानंतर बडीशोप घातली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये. बडीशोप आणि धने या मसाल्यांना आपण हलकंसं फिरवून घेणार आहेत, खूप बारीक पावडर नाही करायची. त्यानंतर मेथीची आपली मोहरीची जी डाळ होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली मी आणि यातली अर्धी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर फिरवली आणि राहिलेली अर्धी डाळ मी अशीच या परातीमध्ये घालून मिक्स करून घेतली. तुम्ही मोहरीच्या डाळऐवजी मोहरीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर अर्धी वाटी लसूण घेतला होता. लसूण घेताना फ्रीजमध्ये स्टोअर केलेला लसूण घ्यायचा नाही, कारण मी पण बऱ्याचदा लसूण निवडून फ्रीजमध्ये ठेवते. तयार केलेला लसूण फ्रेश पाहिजे आणि तो फ्रीजमध्ये न ठेवताच वापरायचा. हळद पावडर घातली आहे मी 1 चमचा आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मी हा मसाला एक दिवस आधीच तयार करून घेतला होता, त्यामुळं मी यामध्ये मीठ नाही घातलं. त्या दिवशी बुधवार होता, त्यामुळं मार्केट बंद होतं. दुसऱ्या दिवशी मला कैऱ्या मिळाल्या, मग मी एक दिवस आधीच हा मसाला तयार करून ठेवला. आपण अशा प्रकारे मसाला तयार करून 8 दिवससुद्धा ठेवू शकतो. फक्त यामध्ये मीठ नाही घालायचं. ज्या दिवशी आपल्याला कैऱ्या मिळाल्या त्या दिवशी मीठ घालायचं.
त्यानंतर कैऱ्या व्यवस्थित सुकून झाल्या होत्या. मी इथं मीठ घालून घेतलं. आपण तयार केलेल्या मसाल्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं. 250 ग्रॅम मीठ घातलं होतं. मिठाचं प्रमाण व्यवस्थित घातल्यामुळे पण आपला जे लोणचं आहे ते खराब होत नाही. आणि सुकून घेतलेल्या कैऱ्या या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्या. मी दरवर्षी अशा प्रमाणेच लोणचं तयार करते. माझं तयार केलेलं लोणचं अजून तरी एकदा पण खराब झालं नाही. तुम्ही पण नक्की बनवून बघा. पहिल्यांदा बनवत असेल आणि पूर्ण रेसिपी जर व्यवस्थित फॉलो केली तर तुमचं लोणचंसुद्धा अगदी व्यवस्थित वर्षभर टिकणारं तयार होईल. तयार केलेल्या लोणचं जे जे कैऱ्या आहेत त्या मी बरणीमध्ये आधी थोडा मसाला घातला आणि त्यानंतर सर्व ज्या आंब्याच्या फोडी होत्या त्याला मसाला व्यवस्थित लावून घेतला आणि तो सुद्धा या बरणीमध्ये घालून घेतला. पूर्ण मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा. म्हणजे मसाला लागल्यामुळे याला मीठसुद्धा लागतं आणि हे लोणचं खराब होत नाही. 4-5 तासासाठी मी या कैऱ्या फॅनच्या हवेत सुकवून घेतल्या होत्या. स्वच्छ केल्यानंतर लोणचं वर्षभर टिकण्यासाठी ते पाण्याच्या संपर्कात नाही आलं तर वर्षभर अगदी सहज टिकतं. किंवा आपण बरणीतून जेव्हा लोणचं काढतो त्यावेळेससुद्धा आपला हातसुद्धा कोरडा पाहिजे आणि आपण जे भांडं वापरतो चमचा वगैरे ते सुद्धा कोरडं पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं व्यवस्थित टिकून राहतं. हे बघा, पूर्ण कैऱ्या मी या बरणीमध्ये भरून घेतल्या आणि वरून राहिलेला सर्व मसाला यामध्ये टाकून दिला. आता ही बरणी मी तयार करून ठेवली आणि जवळपास 8 दिवस याला झाकण लावून अशीच ठेवून दिली. त्यानंतर 8 ते 10 दिवस झाल्यानंतर मी यामध्ये तेल आणि तिखट ॲड करणार आहे. त्यासाठी मी इथं जवळपास 3 पावशेर म्हणजे 700-750 ग्रॅम तेल घेतलं होतं. तेल गरम करून घेतलं. हलकंसं गरम करून घ्यायचं, असं हाताला त्याची ऊब जाणवेपर्यंतच, खूप कडकडीत अगदी धुपटण्यापर्यंत गरम नाही करायचं. तेल गरम करून झालं होतं. नंतर मी हे भांडं साईडला ठेवलं. आता आपल्याला तिखट पण परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गरम तेल एका कढईमध्ये घातलं आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. थोडंसं तेल वेगळ्या भांड्यामध्ये काढून म्हणजे कढईमध्ये काढून घेतलं, कारण जर पूर्ण तेलात आपण जर तिखट टाकलं तर तिखट जे आहे ते काळं होऊ शकतं आणि आपली फोडणी करपू शकते. त्यामुळे मी अशा प्रकारे वेगळ्या कढईमध्ये हे तेल काढून घेतलं. 5 ते 6 चमचे यामध्ये मी तिखट घातलं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता.
आणि हलकंसं परतून घेतलं. या तिखटाचा जो कलर आहे तो किंचितसा बदलला. गॅस बंद केला मी आणि आपल्याला हे तेल आणि तिखट पूर्ण गार करून घ्यायचं आहे जवळपास 7 ते 8 तासासाठी. त्यानंतर आपण याला लोणच्यामध्ये ॲड करणार आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं, गॅसची फ्लेम बंद केली आणि याला मी गार होण्यासाठी साईडला ठेवून दिलं. मस्त असा कलर आलेला आहे या फोडणीला. पूर्ण तेल 7 ते 8 तासानंतर जेव्हा ते गार झालं तेव्हा तुम्ही बघू शकता हे जे कढईतलं कमी तेल होतं ते लवकर गार झालं. याला अगदी सहज मी हात लावू शकते, पण हे जे जास्तीचं तेल होतं ते अजून पण थोडंसं गरम होतं, त्यामुळं हे तेल शक्यतो वेगळं वेगळंच करायचं. फोडणी करपू नये म्हणून छोट्या भांड्यामध्येच ते तिखट परतवून घ्यायचं. त्यानंतर पूर्ण गार झालं होतं. अगदी मी सकाळी गरम केलेलं तेल संध्याकाळी या बरणीमध्ये टाकते आता. हे बघा, आपल्या लोणच्याला छान पाणी सुटलं होतं, ओलसर झालं होतं हे त्याच्या मिठामुळं आणि त्यामुळेच आपलं लोणचं आता हे खराब होणार नाही. तयार करून घेतलेलं तेल आणि तिखट मी एकत्र केलं आणि या बरणीमध्ये घालून घेतलं. तुमच्याकडे जर जास्त तेल खात असेल, बरणीतलं लोणच्यावर आलेलं तेल जास्त आवडत असेल तर तुम्ही तेल अजूनही घातलं तरी चालतं. लोणचं काळं होऊ नये म्हणून यामध्ये माझी आई नेहमी गूळ घालायची, त्यामुळे मी थोडासा इथं जवळपास अर्धा किलो गूळ कट करून घेतला. गूळ हा स्वच्छ असावा, आपण त्याला आधीच कसले तरी हात लावलेले किंवा ओला चाकूने कट केलेला असा नसावा. अगदी मी नवीनच गुळाची भेली काढली आणि त्यातनं थोडासा गूळ कट करून घेतला आहे, जवळपास अर्धा किलो बारीक कट करून घेतला. कट करताना चाकूसुद्धा ओला नाही पाहिजे. पूर्ण गूळ मी या बरणीमध्ये घालून घेतला. गुळामुळं लोणच्याची चव खूप छान लागते. आणि अशा प्रकारे बरणी तयार करून घेतली आणि त्याला एक रबर बँड लावून साईडला ठेवून दिलं. आता ही जी क्लिप आहे ती मी तुम्हाला दुसऱ्या दिवशीची दाखवत आहे, ज्या दिवशी गूळ आणि तेल तिखट व्यवस्थित लोणच्यामध्ये मिक्स झालं होतं आणि मस्त असं चटकदार लोणचं आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, चांगलं वरपर्यंत अगदी तेल सुटलं आहे. गुळामुळं तेल पाणी अगदी वरपर्यंत येतं, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. तुम्हाला जर तुमचं लोणचं ड्राय वाटलं तर तुम्ही तेल नंतर पण ॲड करू शकता. त्यानंतर जेवढं आपल्याला लोणचं वर रोजचं खायला लागणार आहे तेवढं एका छोट्या भांड्यामध्ये मी काढून घेते, कारण जी मोठी बरणी आहे त्यामध्ये मुलांकडून म्हणा किंवा आपल्याकडून म्हणा चुकूनही पाण्याचा हात किंवा चमचा, ओला चमचा वगैरे जायला नको. त्यामुळं अशा प्रकारे लोणचं वर काढून ठेवायचं, म्हणजे आपलं जे वर्षभराचं लोणचं आहे ते अगदी व्यवस्थित राहतं, अजिबात खराब होत नाही.
हे बघा, मस्त असा कलर आला आहे. नक्की बनवून बघा. अशा प्रकारे लोणचं बनवून बघा आणि कसं झालं होतं मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड होत राहतात, तर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.